Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. प्लेटकडे पाहून भारी वाटतंय ना? चिकनची अशा प्रकारे बनवलेली रस्सा भाजी कोणाला आवडणार नाही असं होऊ शकत नाही. खूपच टेस्टी आणि खमंग अशी ही रस्सा भाजी खायला खूप टेस्टी लागते. खायला जेवढी टेस्टी लागते त्याहीपेक्षा बनवायला अतिशय सोपी अशी आहे. खूप जास्त वेळ किंवा मेहनत लागत नाही, घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होते. विशेष म्हणजे खूप भारी दिसतेही आणि खायला खूप भारी लागतेही. चला तर मग ह्या रेसिपीचा डिटेल व्हिडिओ पाहूयात. तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला डिटेलमध्ये व्हिडिओला सुरुवात करूयात. एक मोठ्या आकाराचे पातेले घेतले आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे, दोन तीन तेजपत्ते टाकले आहेत आणि एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे तो हलकासा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही रेसिपी एक किलो चिकनची आहे. तीन ते चार पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे आणि साईडला ठेवून दिले आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये त्याच आकाराचा टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोही छानपैकी पाच ते सॉरी दोन ते तीन मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा परतला गेला की यामध्ये आपण धुवून स्वच्छ केलेले जे चिकन आहे ते ॲड करायचे आहे. चिकन ॲड करून झाले की लगेचच चिकनवरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचे आहे. तत्पूर्वी थोडीशी यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि एक झाकण ठेवायचे आहे एक ते दोन मिनिटासाठी. एक ते दोन मिनिटाची हलकीची याला वाफ काढून घ्यायची आहे. असे केल्याने चिकन जे आहे ते भांड्याला इतरत्र चिकट नाही. हलक्याशा या वाफेने चिकनला खूप छान असं पाणी सुटलं जातं. वरून आता थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि आता चिकन आपल्याला छानपैकी या फोडणीमध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चिकन टाकल्याबरोबर कधीच ते फोडणीमध्ये हलवायचं नाही. असं केल्याने जे चिकन आहे ते पातेल्याला चिकटलं जातं. त्यापेक्षा हलकंसं एक झाकण ठेवून एक ते दीड मिनिटाची वाफ काढली की चिकन पातेल्याला अजिबात चिटकत नाही आणि हलकं हलकं त्याला मस्त असं पाणी सुटायला लागतं आणि हे पाणी जे सुटतं ते लवकर आटतंसुद्धा. म्हणून आपल्याला ही स्टेप नक्की फॉलो करायची आहे आणि खूप मस्त असं पाणी सुटतं. नंतर चिकनचा वाशाळ वास येत नाही. एकदा मी आता छानपैकी चिकन हलवून घेतलं आहे आणि परत याला दोन ते अडीच मिनिटाची एक वाफ दिली आहे. आता चिकनला खूप छान असं मस्त पाणी सुटलं आहे. आता हे पूर्ण पाणी आपल्याला आटून घ्यायचं आहे. नंतरच यामध्ये आपल्याला बाकीचं पाणी ॲड करायचं आहे. जोपर्यंत चिकनचं अंगचं पाणी आटत नाही तोपर्यंत चिकनमध्ये एक्स्ट्राचं पाणी ॲड करायचं नाही. आता तुम्ही पाहू शकता चिकनला खूप छान असं तेल सुटलं होतं. जेव्हा चिकनला छान असं तेल सुटेल तेव्हाच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी दोन ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. चिकन शिजण्यासाठी कधीही थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता वरून थोडंसं खोबरं ॲड करायचं आहे. साधारणपणे अर्धी वाटी एवढं किसून घेतलेलं खोबरं मी आता वरून ॲड केलं आहे. जेव्हा चिकनमध्ये पाणी घातलं आहे तेव्हाच खोबरं ॲड करायचं आहे.
असे केल्यानेही मस्त असा एक फ्लेवर या चिकनमध्ये येतो आणि वशाळपणा जो चिकनचा आहे तो कमी होतो आणि भाजीला जी टेस्ट आहे ती खूप छान येते. कारण खोबऱ्याचं तेल आणि चिकनचं तेल जर एकत्र झालं तर वशाळपणा याच्यात असाच राहतो, म्हणून मी नेहमी ही स्टेप फॉलो करते. आता आपले सूप जे आहे ते अर्धा तास मी छान शिजून मस्त असे शिजून घेतले आहे. थोडासा मसाला काढून घेतला आहे. मसाल्यामध्ये तीन ते चार कांदे भाजून घेतले आहेत, थोडंसं खोबरं जे आहे तेही छान भाजून घेतलं आहे. आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि भाजून घेतलेले फुटाणे याचा आपल्याला छान मसाला तयार करून घ्यायचा आहे. आपला मसाला तयार आहे. मसाला परतून घेण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि हा आमच्या इकडे भेटतो तो स्पेशल असा चिकन मसाला आहे. हा मसाला सुट्टाच भेटतो बाजारामध्ये, पण याची भाजी जी आहे ती खूप छान आणि टेस्टी अशी होते. तर या ठिकाणी मी एका कढईमध्ये अडीच चमचे अडीच चमचे मोठे चमचे तेल ॲड केलं आहे. त्यामध्ये अडीच चमचे मसालाही ॲड केला आहे. एक चमचा हळद टाकली आहे आणि आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो लगेचच मी ॲड करून घेतला आहे. यामधील फुटाणे जे आहेत ते मी नंतर ॲड करणार आहे. बाकीचा जो आपला मसाला होता तो मी लगेच भाजीमध्ये ॲड करत आहे. हा मसाला आपल्याला खूप छान असा मस्त परतून घ्यायचा आहे. हा मसाला आपला जेवढा छान परतला जाईल तेवढी भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि आमच्या इकडे बाजारामध्ये मिळणारा हा जो मसाला आहे हा स्पेशल चिकनचा मसाला असतो, हा सुट्टाच मिळतो, पण याने भाजी जी आहे ती खूप छान आणि खूप टेस्टी अशी होते. तर हा मसाला जो आहे तो आपल्याला छानपैकी पाच ते सात मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. मसाला परतून घेत असताना तो मसाला खूप उडला जातो, कारण त्यामध्ये तेल आणि पाणी दोन्ही असतं, म्हणून मसाला उडतो. तर अश अशा वेळी आपल्याला कढईवरती छान झाकण ठेवायचं आहे. हे झाकण आपल्याला चार ते पाच मिनटं तरी ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये हलकंसं हलवत राहायचं आहे. असे करून आपल्याला हा मसाला जो आहे तो कमीत कमी तीन ते चार मिनिट किंवा पाच ते सहा मिनिट असा छान मस्त परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपलं सूप रेडी होतं. तर यापैकी काही काही जे सूप आहे ते मी मुलांना खाण्यासाठी साईडला काढून ठेवलं आहे आणि पातेलं जे आहे ते खाली घेतलेलं आहे. यामध्ये आता हा जो परतून घेतलेला मसाला आहे तो मसाला ॲड करायचा आहे. गॅसवरती मी थोडंसं गरम पाणी करून घेतलं आहे. आपल्याला जेवढी भाजी तयार हवी आहे तेवढं आपल्याला गरम पाणी करायचं आहे. चिकनचा हा मसाला परतत असतानाच खूप छान असा पूर्ण किचनमध्ये सुगंध दरवळतो. आता आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढं यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. हे जे पातेलं आहे ते गॅसवरती नाही, मी पातेलं खाली उतरून घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी वगैरे सर्व जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतरच जे पातेलं जे आहे ते गॅसवरती ठेवायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामध्ये आपल्याला फुटाण्याचे जे वाटण आहे ते मिक्स करायचं राहिलेलं आहे. हलकंसं या भाजीला थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे सॉरी फुटाण्याचे वाटण सोडून किती वाटण किंवा किती पाणी ॲड करायचे आहे. भाजीचे जे प्रमाण आहे तेही आपले मग अचूक येते. तर या ठिकाणी मी फुटाण्याचे जे वाटण आहे ते यामध्ये ॲड केले आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी ॲड केलं आहे. गरम पाणी ॲड करताना थोडे थोडेच गरम पाणी ॲड करावे. कढईमध्ये जो मसाला राहिला होता त्यामध्येही हलकेसे गरम पाणी ॲड केले आहे आणि तेही पाणी या पातेल्यामध्ये टाकून घेतले आहे. आता आपल्याला रस्सा जेवढा करायचा आहे तेवढे पाणी यामध्ये ॲड करायचे आहे आणि एकदा छान हलवून घ्यायचे आहे. मिठाचे प्रमाण चेक करायचे आहे आणि आता पातेलं जे आहे ते गॅसवरती ठेवून द्यायचे आहे. लो फ्लेमवरती उकळी यायला लागली की हलकीशी जी फ्लेम आहे ती वाढवायची आहे पाच मिनिटासाठी. आणि मस्त असा हा जो रस्सा आहे तो पाच मिनिट लो फ्लेमवरती आणि पाच मिनिट हाय फ्लेमवरती असा दहा मिनिट छान उकळून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा हलकीशी यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पाच मिनिट भाजी छानपैकी सेट होऊ द्यायची आहे आणि नंतर ही चिकनची खमंग अशी झालेली रस्सा भाजी सर्व करायची आहे. ही भाजी एवढी टेस्टी होते की विचारूच नका. एकदा नक्की याप्रमाणे भाजी ट्राय करून पहा. तुम्ही चिकनच्या या रस्सा भाजीची चव तुम्ही महिनाभर तरी विसरणार नाही, एवढी ही भाजी टेस्टी आणि खमंग अशी होते. तर एक किलो चिकनची माझी ही रस्सा भाजी खमंग अशी सर्व करण्यासाठी तयार आहे. माझ्याकडे आज विशेष असे पाहुणे येणार होते ज्यांना चिकन खायचं होतं, म्हणून मी ही टेस्टी आणि खमंग रस्सा भाजी बनवली होती. तर नक्की याप्रमाणे जेव्हा तुमच्याकडे गेस्ट येतील तेव्हा याप्रमाणे चिकनची रस्सा भाजी ट्राय करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका की तुमची रस्सा भाजी या पद्धतीने बनवल्यानंतर कशी झाली होती. नक्की ती टेस्टीच होणार. सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओ.